शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 1/4/2024ला आपल्या चॅनलवरती सरचे स्वागत. सिलेक्टर आतलं घ्या. तर आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री संतोष हनुमंत वाघमोडे बेवणूरसाठी. तर हा संकरित नारळ जे लोडिंग चाललेला आहे, हा नारळ 2.5 वर्षाचं रोप 60 किलोच्या बॅगमध्ये आहे. रोप लावल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षामध्ये फळधारणा चालू होते. सिलेक्टेड रोपं दिली जातात. ही जात बुटकी असल्यामुळं जमिनीपासून याला फळधारणा आणि एका नारळाला आपल्याला 350 ते 450 फळ चालू होते.
बोंबलन धरा मला नाही.
तर ही रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन शेतकरी बंधूंना माहीत आहे. आपला विशेष भारी असतो डेली असे अपडेट, त्याचबरोबर डेली गाड्या लोडिंग होतात त्याचे व्हिडिओ आपल्याला इथं पाहता येतात. आता संतोष वाघमोडे साहेबांचं जे लोडिंग चाललेलं आहे त्यांनी मिक्स झाडे घेतलेली आहेत. आतले घ्या, बुंदा झाड असलेलं बघून घ्या. तर सिलेक्टेड रोपं दिली जातात. सागरभाऊचा जरा नारळ दाखव जरा, खोड चांगलं असलेलं झाड असलेलं बघा की. हे रोप जे आहे 2.5 वर्षाचं ग्रीन मलेशियन जातीचं नारळ संकरित रोप आहे आणि बुटकी जात आहे.
हॅलो हॅलो, हा
आता संतोष भाऊनी झाडे घेतलेली आहेत ती आंबा, जांभळ, त्याचबरोबर पेरू, सीताफळ, रामफळ, आवळा ही सर्व झाडं 60 किलोच्या बॅगमधली घेतलेली आहेत, जेणेकरून रोप लावल्यानंतर आपल्याला वर्ष 1.5 वर्षात सर्व झाडांना फळधारणा चांगली चालू होते.
आले का कुठं खाली?
सरासरी ही जी रोपं आहेत ही रोपं 100% झाडं जगतात आणि आपल्याला उत्पादनाचा बेस लवकर मिळतो. लहान रोप मोठं करण्यापेक्षा डेव्हलप प्लांट असतो आहे, बघू शकतो आपण.
किती नारळ आहे?
नारळ भरा आणि त्यानंतर बाकीचे आपण मिक्स झाडं भरणार आहोत. अण्णा दुसरं झाड दाखवा.
नारळ चार आहे बघा.
शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण असे व्हिडिओ आपल्याला मिळत असतात. आता हा नारळ लावताना आपल्याला 2 बाय 2 बाय 2चा खड्डा, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12 61ची आळवणी, आपल्याला खत पाण्याचं नियोजन दिलेलं असतं. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. हो, ते रोप घेऊ नका अण्णा, ते रोप घेऊ नकोस.
हो, इकडे पुढचं घ्या मध्ये.
बरं, त्यांना रोप काढ जरा तुझ्यानं. पानं फाटलेले रोपं घ्यायची असतात, जेणेकरून रोप जमिनीत लागले की वाढ फास्ट चालू होते आणि शेतकरी बंधूंना लवकर उत्पादन मिळते.
हे घेऊ भाऊ.
घ्या की पानं फाटलेले रोप, हां घ्या अण्णा पुढे.
व्हिडिओ मोठा असणार आहे, पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कारण असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे असणारी आणि असे अपडेट पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे नारळामध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD हे सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर फणस, काजू, चिक्कू, अंजीर अशी सर्व फळझाडे मिळतात. तर शेतकरी बंधूंनो, आजचं जे लोडिंग चाललेलं आहे यामध्ये 60 किलोच्या बॅगमध्ये आपण केशर आंबा बघू शकतोय. सिलेक्टेड रोपं दिली जातात. आता हे संतोष हनुमंत वाघमोडे बेवनूरसाठी बघू शकतोय 60 किलोच्या बॅगमधील आंबा. याला आंबे आलेले आहेत. आपण झाडाची वाढ होण्यासाठी आंबे तोडलेले आहेत 60 किलोच्या बॅगमध्ये. माधवबा अजून एक काढा इकडे बघू शकतोय आपण सिलेक्टेड रोपं. रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. प्युअर केशर आंबा तयार रोपं लावल्यामुळे आपल्याला लगेच उत्पादन, तसेच 100% झाडं जगतात. असे व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. केशर आंबा माधवबा आतले काढा रोप 60 किलोच्या बॅगमध्ये. उंची किती आली माधवबाई? हां, बघू शकतो आपण 60 किलोच्या बॅगमध्ये 10-12 फूट उंचीचं रोप आणि भुशी झाड बडद्या ना आणि काढा झाड या. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. बेवनूरसाठी लोडिंग. शेतकरी बंधू बघू शकतो आपण चिक्कू लागलेली झाडं, फळे लागलेली झाडं आहेत. त्याचबरोबर जांभळीला पण फ्लावरिंग आलेलं आहे, बघू शकतोय. संतोष वाघमोडे साहेब बेवनूरसाठी लोडिंग.
सागरदा
अशा प्रकारची जांभळ लागलेली आहेत, कोकण भाडोली.
हो का सीताफळ एक आणि रामफळ एक आहे ना?
हो हो बंधू बघू शकतो आपण संतोष वाघमोडे बेवनूरचं लोडिंग अशा प्रकारे आपण केलेलं आहे. सर्व तयार झाडे घेतलेले आहेत. 60 किलोच्या बॅगमधील फणस, असे फणस पण आलेले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवरती असे बरेच व्हिडिओ आहेत जे आपल्याला पाहण्यासाठी जवळजवळ 6000 व्हिडिओ आहेत.
कर म्हणजे आमचं कांडा.
त्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळतं, खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. 1/4/2024ला बेवनूरसाठी लोडिंग. जवळजवळ या बेवनूरमध्ये आपली 5000, सॉरी, 500 हेक्टरवरती लागवड आहे सर्व फळझाडांची.